S S education निर्मित iyatta tisari, विषय मराठी, घटक खजिनाशोध. काल शाळेत कशाचा खेळ झाला? A kabaddi, B kho kho, C खजिनाशोध, D cricket. बरोबर उत्तर खजिनाशोध. खजिनाशोध खेळात काय हुडकत जायचे? ए चेंडू, बी चिठ्ठी, सी अंगठी, डी सर्व पर्याय बरोबर. बरोबर उत्तर चिठ्ठी. समजलं म्हणून चिंगी पळत कशाजवळ गेली? ए विहीर, बी ओढा, सी झाड, डी संडास. बरोबर उत्तर संडास. अगं ए, शाळा सोडून कुठं चाललंय टोळकं, असे कोण म्हणाले? ए बाई, बी चिंगीचे आजोबा, सी बोरवाली आजी, डी सरपंचताई. बरोबर उत्तर बोरवाली आजी. आज शाळा बाहेरच आहे असे कोण म्हणाले? ए चिंगी, बी चंब्या, सी बाई, डी केंद्रप्रमुख. बरोबर उत्तर चंब्या. खालीलपैकी वाहनांचा समूहदर्शक शब्द कोणता? ए ताफा, बी ढीग, सी कळप, डी घोस. बरोबर उत्तर ताफा. खालीलपैकी हरणांचा समूहदर्शक शब्द कोणता? ए झुपका, बी घोस, सी ताफा, डी कळप.
बरोबर उत्तर कळप. खालीलपैकी द्राक्षांचा समूहदर्शक शब्द कोणता? ए ढीग, बी झुपका, सी घोस, डी ताफा. बरोबर उत्तर घोस. बालचमू खुशीत दिसतोय असे कोण म्हणाले? ए बोरवाली आजी, बी सरपंचताई, सी चिंगीचे आजोबा, डी केंद्रप्रमुख. बरोबर उत्तर केंद्रप्रमुख. खालीलपैकी संत्र्यांचा समूहदर्शक शब्द कोणता? ए ढीग, बी ताफा, सी झुपका, डी थप्पी. बरोबर उत्तर ढीग. खालीलपैकी फुलांचा समूहदर्शक शब्द कोणता? ए घोस, बी झुपका, सी ताफा, डी कळप. बरोबर उत्तर झुपका. जशी भाजीची जुडी तशी धान्यांची काय? ए चवड, बी थप्पी, सी गठ्ठा, डी रास. बरोबर उत्तर रास. जशी धान्याची रास तशी चपात्यांची भाकऱ्यांची काय? ए थप्पी, बी घड, सी चवड, डी रास. बरोबर उत्तर चवड. जसा माणसांचा जमाव तसा पुस्तकांचा वर्तमानपत्रांचा काय? ए घड, बी गठ्ठा, सी ताफा, डी ढीग. बरोबर उत्तर गठ्ठा. धन्यवाद. कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.